नमस्कार. प्रियाचा खोटारडेपणा सर्वांसमोर उघड झाल्यामुळे कल्पनाला खूपच लाज वाटलेली असते. कल्पना स्वतःशीच बोलते, खरं सांगायचं तर तन्वी एवढं खोटं कसं काय बोलू शकते? तन्वीचा एवढा खोटारडेपणा आमच्यापासून कसा काय लपून राहिला? कल्पना घरी आलेली असते. त्यावेळेला पूर्णाजी कल्पनाच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून बोलते, कल्पना अगं काय झालं? तू अशी अशी शांत का आहेस? तेव्हा कल्पना बोलते, आई आज आपली काहीच इज्जत राहिली नाही. आपली इज्जत आपल्या धाकट्या सुनेने चव्हाट्यावर आणली. तेवढ्यात तिथे अश्विन, अर्जुन, रविराज, प्रतिमा आणि सायलीसुद्धा आलेले असतात. सोबत महू मधुभाऊसुद्धा असतात. तेवढ्यात पूर्णाजी बोलते, काय झालंय काय? मधुभाऊ तुम्ही कायमचे सुटलात ना केसमधून, म्हणजे मला पूर्ण खात्री आहे माझा अर्जुन तुम्हाला सोडवणार म्हणजे सोडवणारच. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, हो, जावई बापूंनी त्यांचा शब्द पाळला. जावई बापूंनी मला जेलमधून बाहेर काढलं, तेही कायमचं. खरं सांगायचं तर जावई बापू असे कधीच स्वतःचा शब्द पाळणार नाहीत असं होईल का? तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, हे सर्व जर का खरं आहे तर मग कल्पनाच्या चेहऱ्यावरचे रंग का उडाले? त्यावेळेला लगेच कल्पना बोलते, पूर्णाई, ज्या मुलीवरती आपण विश्वास ठेवला त्या मुलीला ऑलरेडी सगळं सत्य माहिती होतं, तरीसुद्धा त्या मुलीने हे सत्य लपवून ठेवलं. आज तन्वीचा खोटारडेपणा आपल्या समोर उघड झालाय. पूर्णाई, आज तर मी पूर्णपणे हरले. पूर्णाई, आता सर्व काही संपल्यातच जमा आहे. मला तर कळतच नाही पूर्णाई, आता काय करावं ते. पण एक गोष्ट मात्र नक्की पूर्णाई, आता काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी तन्वीला कधीच माफ करणार नाही. अश्विन मात्र शांत बसलेला असतो. सायलीचं लक्ष अश्विनवरती जातं आणि सायली अश्विनच्या जवळ जाते. सायली अश्विनच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते, अश्विन भाऊजी काय झालंय? अश्विन भाऊजी तुमच्या मनाची आता अवस्था काय असेल हे मी नक्कीच ओळखू शकते, पण प्लीज अश्विन भाऊजी स्वतःला त्रास करून घेऊ नका. तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, खरं सांगू का सायली वहिनी, माझंच चुकलं. नको त्या मुलीवरती विश्वास ठेवला, तिच्यावरती मनापासून प्रेम केलं, पण तिने मात्र मला धोकाच दिला. मी ज्या ज्या मुलीवरती प्रेम करतो ना ती माझ्या आयुष्यातून निघूनच जाते. तेव्हा लगेच मोठ्यानी प्रिया बोलते, पुरे झालं, काय चाललंय अश्विन तुझं? तेव्हा कल्पना मोठ्यानी बोलते, तन्वी बाहेरच थांब, घरात यायची हिंमत करू नकोस. आणि तू काय पोलीस स्टेशनमधून पळून आलेस का?
तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो मी पोलीस स्टेशनमधून पळूनच आले असंच समजा, कारण तुम्ही सगळ्यांनी तर मला एकटं पाडलं ना. तेव्हा लगेच कल्पना बोलते, एकटं पाडलं आम्ही? अगं उलट तू आम्हाला कुठे तोंड दाखवायला जागा शिल्लक ठेवली नाहीस. अगं तुझ्यामुळे माझा मुलगा इतकी वर्ष केस लढत राहिला. खरं सांगायचं तर तन्वी, तुझ्या खोटारडेपणामुळे हे सर्व आम्हाला भोगावं लागलं. मधुभाऊंना किती त्रास झाला, त्यांना जेलमध्ये राहावं लागलं. अगं तुझ्यासारखी मुलगी मी कधीच पाहिली नाही. तेव्हा मात्र कल्पना खूप चिडलेली असताना पूर्णाजी बोलते, तन्वी अगं काय कमी काय केलं आम्ही? तन्वी आम्ही तर तुझ्याशी नीट वागलो, तुला प्रत्येक वेळेला तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये साथ दिली, पण तू मात्र आम्हाला फसवलंस तन्वी, आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग आलेला असतो. प्रिया मोठ्याने बोलते, आता सर्वच संपलंय. आता खरं सांगायचं तर मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. प्लीज बाबा तुम्ही आणि अश्विन तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुम्ही जर का माझ्याशी असं वागलात तर प्लीज मी काय करू सांगा ना तुम्ही. त्यावेळेला लगेच मोठ्यानी रविराज म्हणतात, गप्प बस, तुझ्या तोंडाला आवर घाल. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. त्यावेळेला मात्र लगेच तन्वी बोलते, बाबा मी खरं सांगते, मी घाबरले होते म्हणून म्हणून मी सत्य लपवलं होतं. प्लीज बाबा तुम्ही माझा विचार करा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, विचार करायचा म्हणजे काय करायचा ग? एक गोष्ट लक्षात ठेवायची तन्वी, शिक्षा तर तुला भोगावी लागणार. जे जे मधुभाऊंना तू सोसायला लावलंस ते ते सगळं सहन करावं लागणार आणि या गोष्टीसाठी मी तुला कधीच माफ करणार नाही तन्वी. तू तर माझ्या मनातूनच उतरलेली आहेस. तेव्हा मात्र तन्वी मोठ्याने बोलते, बाबा आज तुम्ही सगळेजण माझ्या विरोधात आहात, पण कधी ना कधीतरी तुम्हाला माझी बाजू पटेल. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, मला तुझी बाजू कधीच पटणार नाही आणि कधीच पटू शकत नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा कायदा हा सर्वांना सारखाच असतो आणि त्यासाठी तुला जेलमध्ये जावंच लागेल. मी तुला माफ नाही करणार. हे ऐकून प्रिया चांगलीच गांगरते. त्यावेळेला सायली म्हणते, प्रिया अगं तुझं आता सगळं संपलंय. प्रिया तू आत्ताच्या आता इथून निघून जा, कारण तुला कोणीही माफ करणार नाही आहे. खरं सांगायचं तर प्रिया तुझी गरजच नाही या घरात, आत्ताच्या आत्ता जा निघून. तेव्हा मात्र प्रिया मोठ्याने बोलते, पुरे झालं, खरं सांगायचं तर तुम्ही सगळ्यांनी मला वेठीस धरलं आहे. तेव्हा मात्र अश्विनचा ताबा सुटतो आणि अश्विन प्रियाच्या झिंजा उपटत तिला फरफटत घराबाहेर ढकलतो आणि म्हणतो चालती पड. आणि तिच्या तोंडावर दरवाजा बंद करून तो रागारागाने स्वतःच्या बेडरूममध्ये जातो. तेव्हा सायली अर्जुनला बोलते, अर्जुन सर, अर्जुन सर काय चाललंय हे? अर्जुन सर तुम्हाला कळतंय का? अर्जुन सर जरा विचार करा, जर का खरोखर अश्विन भाऊजींनी काही केलं तर? तुम्हाला मागचं आठवतंय ना? आता तर त्यांनी जीव लावला होता प्रियावरती, आता त्यांनी काही केलं तर? त्यावेळेला लगेच अर्जुन खूपच घाबरतो आणि अर्जुन आणि घरातलं सर्व कुटुंब अश्विनच्या बेडरूमकडे धावत जातं. सगळेजण अश्विनच्या बेडरूमजवळ गेल्यानंतर जोरजोरात दरवाजा ठोठावत असतात, पण आतून मात्र काहीच रिप्लाय येत नसतो. त्यामुळे सगळेजण खूपच चिडले, पण काही झालं तरीसुद्धा आतून आवाज न आल्यामुळे शेवटी अर्जुन मात्र दरवाजा तोडतो आणि दरवाजा तोडल्यानंतर जे भयानक दृश्य सर्वांना दिसतं ते बघून मात्र सगळ्यांना खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेला कल्पना आणि सायलीने मोठ्याने हंबरडा फोडलेला असतो. त्या दोघीही मोठ्याने रडतात. त्यावेळेला मात्र पूर्णाजी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला अर्जुन अश्विनच्या जवळ जातो. अश्विनच्या डोक्याला खूपच लागलेलं असतं, त्याच्या डोक्यातून रक्त येत असतं. तो रक्तबंबाळ असल्यामुळे सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्यावेळेला कल्पना रविराजला म्हणते, बघितलं रविराज भाऊजी, माझ्या मुलाने तुमच्या मुलीवरती मनापासून प्रेम केलं, पण तिने मात्र त्याला ते प्रेम कधी दिलंच नाही, उलट त्याचा विश्वासघात केला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अश्विनला बरं करून सायली आणि अर्जुन अश्विनला नवीन आयुष्य देतील का? खरोखर प्रियाच्या आठवणीतून बाहेर काढून अश्विन पुन्हा एकदा जगण्याचा विचार करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.